वाडा तालुक्यातील नेहरोली येथील कारखान्याला भीषण आग लागली आहे. मायक्रोप्युअर या मेडिसिन इक्विपमेंट बनवणाऱ्या कंपनीला पाच वाजताच्या सुमारास ही भीषण आग लागली होती. या लागलेल्या आगीत कंपनीचं मोठं नुकसान झालं असून सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. ट्रान्सफॉर्मरने पेट घेतल्याने ट्रान्सफॉर्मरचा ब्लास्ट झाला होता. यामुळे जवळच असलेल्या कारखान्याच्या मुख्य गोदामाला भीषण आग लागली होती, अशी प्राथमिक माहिती वाडा पोलिसांनी दिली. मायक्रोप्युअर ही इंजेक्शनची सामग्री बनवणारी कंपनी असून या कंपनीत भिवंडी निजामपूर महानगरपालिकेची अग्निशमन दलाची एक गाडी व वसई विरार महानगरपालिकेच्या दोन गाड्या अशा अग्निशमन दलाच्या एकूण तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्तीचे प्रयत्न सुरू होते, मात्र तोपर्यंत कंपनीतील संपूर्ण मुद्देमाल जळून खाक झाला होता. वाडा तालुक्यात अग्निशमन दलाची सुविधा नसल्याकारणाने अनेक वेळा कारखानदारांना मोठ्या नुकसानासमोर जावे लागते. भिवंडी, वसई विरार आणि बोईसर येथून अग्निशमन दलाच्या गाड्यांना यायला किमान एक ते दीड तास लागून जातात. तोपर्यंत कंपन्यांचे मोठे नुकसान होत असते. मागील काही दिवसांपूर्वी वाडा तालुक्यात अग्निशमन दलाकरिता निधी मंजूर झाले असल्याचे बॅनरबाजी झाली होती. मात्र प्रत्यक्षात तालुक्यात अग्निशमन दल व्यवस्था केव्हा मिळणार की कागदावरच राहणार हा सवाल देखील होत आहे. खरं म्हणजे कंपन्यांमध्ये फायर सुविधा असूनही आग विझवण्याकरिता कुचकामी ठरल्याचे दिसून आले. तर सुरुवातीला स्थानिकांच्या मदतीने आग विझवण्याचे शर्तीचे प्रयत्न सुरू होते. तर आग लागल्यामुळे परिसरात धुराचे लोंढे तयार झाल्याने जवळच असलेल्या रहिवासी लोकांमध्ये भीतीचे वातावरण देखील पसरले होते.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.